श्री साईबाबा संस्थांच्या वतीने आशिया खंडातील सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं या प्रसादालयामध्ये दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साई भक्त प्रसादाचा लाभ घेतात हे प्रसादालय चालवत असताना काही साई भक्तांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी काही लोक जे ते दारू पिऊन येतात धुम्रपान करतात यामुळे जे आहे ते भक्तांना त्रास होतात भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता येथून पुढे जे साई भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदय प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कुपन आणि प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन जे येते त्याच ठिकाणी वितरित केले जाईल हे कुपन जे आहे हे कुपन घेऊन त्यांनी प्रसादाला जायचे आणि हे कुपन घेतल्यानंतर त्यांना महाप्रसाद म्हणजे भोजन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल जे साई भक्त निवासस्थानामध्ये राहण्यासाठी येतात त्यांचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल या व्यतिरिक्त काही साई भक्त जे ते डायरेक्ट प्रसादालयामध्ये येतात त्यांना पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो जेवण करायचं असतं आणि मग दर्शनाला यायचं असतं तर त्या ठिकाणी सुद्धा जे आहे ते त्यांना कुपन देण्याची व्यवस्था केलेली आहे बाबांच्या दर्शनासाठी जे साई भक्त येतात तेथील कोणताही साई भक्त जो या ठिकाणी उपासी राहणार नाही अशी सर्व व्यवस्था जी श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे उद्या गुरुवार पासून या योजनेची अंमलबजावणी केली जाईल